तसंच मुरुमाचा इल्लीगल काढणे आणि वाळूचा इल्लीगल उपसा आणि हे सगळ्या माफिया ह्याच्या संदर्भामध्ये आपण बैठक घेतलेली आहे. यामध्ये मी अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत की यामध्ये कोणतीही कचुराई करायची गरज नाही. आपण जे निर्णय मी आता दिलाय त्या निर्णयाप्रमाणे जर कारवाई नाही झाली तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाईला सामोरं जावं लागेल. प्रदूषण नाही झालं पाहिजे. राखेचं आम्हाला राख कोण घेते, कितीला विकते, कितीला घेते हे आमचा विषय नाही, पण ती बंद कंटेनरमधनं झाली पाहिजे, ती इलिगल त्याची वाहतूक नाही झाली पाहिजे, याच्याबद्दल सक्त सूचना मी दिलेल्या आहेत. आणि पोलीस एस पींना सांगितले की त्यांना सहकार्य करा ॲक्शन घेण्यासाठी, कारण ते घाबरून ॲक्शन घेत नाहीत. वाळूचा अवैध उपसा हा थांबवला पाहिजे. ह्याच्यासाठी तंत्रज्ञान वापरून रेव्हेन्यूचे म्हणजे ह्याचे पोलिसांचे अधिकारी वापरून ह्याच्यामध्ये तात्काळ त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत. आणि आता जे मुरुम आहे, जे डोंगर आहेत, ते ज्या पद्धतीने पोखरून केले त्याच्यामुळे प्रदूषण तर होणारच आहे आणि पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास झालाय. त्याच्याबद्दलचा एक रिपोर्ट मी त्यांना मागितलेला आहे आणि अशा प्रकारचं कुठेही दिसलं तर त्यांच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कुठलेही ॲक्शन घेण्यासाठी अजिबात मागे पुढे गरज बघायची गरज नाही असं मी त्यांना सांगितलेलं आहे. याच्या पलीकडे कुठलाही प्रश्न मला विचारायचा नाही. पंकजा मुंडे सोडून जर तुम्ही काही विचारलं तर तुम्ही या जिल्ह्याला अजून खड्ड्यात घालणार आहात.